आवडतात तशीच महात्मा गांधीजींना पण छोटी मुलं आवडायची, कारण मुलं म्हणजे देवघरची फुलं आणि त्यामुळे त्यांच्या आजूबाजूचं वातावरण अतिशय काय व्हायचं, आनंदित व्हायचं, चैतन्यमय व्हायचं, म्हणून त्यांना मुलं आवडायची. तर एक एकदा काय होतं, एक छोटा मुलगा गांधीजींच्या जवळ जातो आणि त्यांना म्हणतो, बापूजी बापूजी. तर गांधीजी म्हणतात, बेटा बोल काय झालं? तर तो त्यांना म्हणतो की आम्ही सगळे पूर्ण कपडे घालतो, तुम्ही का पूर्ण कपडे घालत नाही? मी तुम्हाला कधीही पूर्ण कपडे घातलेलं पाहिलेलं नाही, कोणत्याच सणाला पाहिलेलं नाही. त्यावर बापूजी हसून म्हणतात, अरे माझ्याकडे पैसेच नाहीयेत कपडे घेण्यासाठी, मी फार गरीब कुटुंबातला आहे. तो मुलगा म्हणतो, ठीक आहे, मी माझ्या आईला तुमच्यासाठी छान कपडे शिवायला सांगतो. असं म्हटल्यानंतर बापूजी हसतात आणि म्हणतात, अरे तू माझ्यासाठी कपडे शिवशील, पण माझ्या कुटुंबातल्या लोकांचं काय, सदस्यांचं काय, त्यांना कोण कपडे शिवणार? मी उद्या कपडे घातले तर सगळेजण मला म्हणतील ना, अरे आम्हाला कपडे नाहीयेत. तर त्यावर तो मुलगा त्यावर तो मुलगा म्हणतो, ठीक आहे, तुमच्या कुटुंबामध्ये किती लोक आहेत, मी सगळ्यांना कपडे माझ्या आईला शिवायला सांगतो. तर गांधीजी त्यावर त्याला उत्तर देतात की माझ्या कुटुंबामध्ये सदोतीस कोटी लोक आहेत, तू कोणाकोणाला कपडे शिवणार? गांधीजीचं हे उत्तर त्या छोट्याशा चिमुरड्याला समजलंच नाही, कारण तो वयाने लहान आहे. पण या गांधीजीच्या उत्तरातनं कळतं की गांधीजी का राष्ट्रपिता होते, कारण त्यांनी आपल्या सगळ्यांचा विचार केला. आपल्या भारतामध्ये कितीतरी लोक आहेत की ज्यांना वापरायला कपडे नाही, ते थंडीने कुडकुड करतात. मग अशा लोकांचा त्यांनी विचार केला आणि म्हणून ते आपल्या स्वतःच्या अंगावर कमी कपडे घालत असत, हे त्यांचं तत्व होतं. अजून एक छोटीशी गोष्ट सांगते. एकदा गांधीजी साबरमती आश्रमामध्ये बसलेले असतात, तर तेवढ्यात एक धनाढ्य व्यापारी येतो, छान भरजरी पेट फेटा घातलेला असतो. तर तो गांधीजींना प्रणाम करतो. गांधीजी त्याला बसायला सांगतात. तो म्हणतो, बापूजी तुमची गांधी टोपी तर सगळेच जण घालतात, तुम्ही का नाही गांधी टोपी घालत? तर त्यावेळेस गांधीजी हसून म्हणतात, अरे तुझा जो भरजरी फेटा आहे त्याच्यात वीस गांधी टोप्या शिवून होती आणि तू तू तो भरजरी फेटा घातल्यामुळे एकोणीस लोकांच्या डोक्यावर टोप्या नाहीयेत आणि त्या एकोणीस लोकांपैकी मी एक आहे. गांधीजींचं उत्तर त्याला कळलं आणि त्याची चूक पण कळली. त्या दिवसानंतर तो धनाढ्य व्यापारी साधी टोपी घालायला लागला. पहा, आता मी तुम्हाला फक्त दोनच गोष्टी सांगितल्या, पण आपण थोर पुरुषांच्या जयंत्या पुण्यतिथ्या साजरा करतो. का बरं साजरा करतो? फक्त आला दिवस घालवायचा म्हणून नाही, तर या नेत्यांमधल्या, या राष्ट्रपुरुषांमधल्या एक जरी आपण गुण आत्मसात केला तर आपल्या आयुष्याचं सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. आणि समाजामध्ये जे अनुचित प्रकार घडतात, आपण टीव्हीवर ऐकतोय, तर ते घडणार नाही. आपण सगळे सुजाण नागरिक घडू.
म्हणून या जयंतीच्या निमित्ताने आज आपण असं काहीतरी प्रण करूया, आज आपण आपल्या मनाशी काहीतरी तत्व बांधूया की प्रत्येक राष्ट्रपुरुषाची जयंती असू दे, पुण्यतिथी असू दे, त्यांच्या विचारातला एक जरी गुण आपण घेतला तरी चालणार आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.